हाय भावा बहिणी, नमस्कार. तर भावा बहिणीनं, मला कोण चुकले बाबांनो. आता वहिनीचे भरतं ते म्हणजे ते ते बोललं ते जे बोललं ते भावा बनून बट बरोबर बोलतात ते या. कारण की चुकी माझ्या भावा बहिणीनं, कारण म्हणजे आता म्हणजे आता येतं कोण आता भाऊ तुम्हाला माहीतच आहे, राहतं कामाला कुठे बी जातो असा, ते तर कोण नसतं खरं भावा बहिणींनो. आता काम असलं मी जातो कामाला भावा बहिणींनो. पण आता कसं आहे <clears throat> तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, ते आता ते म्हणतात ते बरोबर बरोबर आहे भावा बहिणींनो. ते म्हणजे ते म्हणतात की नवरा जातो बाहेर कामाला, मग इथं माझे लेकर बाळ असते ते आम्हाला तिकडं काय आम्ही तिथं औषधं नाही गेलेलो. तर आता ब म्हणजे भाऊजी त्यांना कळायला पाहिजे की इथं भाऊजाई आहे, लेकरं बाळ आहे ते घरी घरी तर लवकर टायमाच्या आत आपलं घरी यावं बसावं. भाऊ बनवून आता मला काय म्हणजे लय बोलायचं नाही. ते म्हणतात त्यांचं खरं भावा बहिणींनो. मला बघ मला आता बघा चुकलं बघा भाऊ बहिणींनो, मला समजून चुकलं, कळून चुकलं मला. म्हणजे मला कळलं भावा बहिणींनो की आधार नसल्या कोणाचं कसं असतं भावा बहिणींनो. तर तेवढा मला आधार आहे, ते दोघांचा आधार आहे भावा बहिणींनो, बहिणीचा बी आधार आहे, तसं काय नाही. पण मी आपला रागावायचं की मी काय बोलतो भावा बहिणींनो, मी कुणाला भांडतो म्हणजे काय मा माझ्या मला राहत नाही बघा बाण भावा बहिणींनो. मी ह्यांना काय बोलतोय त्यांना काय बोलतोय, तर भावा बहिणींनो वहिनी वहिनी म्हणतात ना सम त्यांचं खरं आहे, त्यांचं काय चुकत नाही भावा बहिणींनो बरं का. सकाळी भाऊ बहिणी सकाळी पाणी आलतं, पाणी आलतं म्हणल्यावर भाऊ बहिणी आता ते काय मी मी काय केलं आता त्याला ते ह्याला ह्याला बा कुलूप त्यांच्या घराला ते पक्षी म्हणलं मी आतनं त्याचा बोर्ड असतो कोणा भावा बहिणींनो, त्याचा त्याचा बोर्ड असतो त्या इकडनं लाईट त्याचा बोर्ड असतो भावा बहिणींनो, बोर्ड असतो ना लाईटाचा बोर्ड आहे. आणि असलं बल आहे भावा बहिणींनो, असलं बल आहे. आतला आत त्यातला बल काढला आता भावा बहिणींनो, बाहेर बल जो आहे त्याचा जोडला बल खिडकीपाशी, त्यातनं वायर बोर्ड तिथं जोडला त्या पायरीपाशी, त्यातनं वायर त्याला जोडली त्या बोर्डात भावा बहिणींनो. मग समजा पाणी भरलं भाऊ सकाळी बरं का मी इथं पाट भरलं इथं पाट भरलं भावा बहिणींनो, पैसे पाणी भरलं आत म्हणजे एक टांपासे भरलं भाऊ बहिणींनो प्यायला.
आता भाऊ बहिणी मोटरचं आता बरं झालं त्या त्या त्याला ठेवली मोटर ते. आता भाऊ ब कसं झालं झालं असतं भाऊ बहिणीनं, हे पण नसतं का गावलं पाणी नसलं थोडं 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 यायचं ना, म्हणजे इतकं नव नव्हतं येत पाणी भावा बहिणीनं. तो तो म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय मग असं यायचं, हा द दमा दमाने पाणी यायचं भावा बहिणींनो. समजा पाणी भरलं आणि दोघं ते असं ते जोडलं बघा भाऊ बहिणींनो घरात नेऊन. आला का दमच नाही बाबा, नुसतं बता बता येतोय बघा, पाऊस पडतोय भावा बहिणीनं. भावा बहिणीनं मला कळलं बघा, म्हणजे इथं कोण नसल्यावर कसं असतं ते, घरी कोण नसल्यावर कसं असतं आपलं भाऊ बहिणीनं. मला एवढं म्हणजे तुम्हाला सांगतो आता, मला एवढंच म्हणजे मला म्हणजे मला आधी म्हणजे मला बाब तुम्हाला सांगतो भाऊ बहीण आधी मला कळलं या चुकलं बघा मला आता मला आधी कळलं चुकलं माझं भाऊ भाऊ बहिणीनं. इथं कोण नसलं कसं असतं ते बाबून. आता मी त्यांच्याबरोबर नीट राहीन, नीट वागेन, त्याचं काही म्हणेल ते मी ऐकेन बा भाऊ बहिणींनो. पण आता कसं आहे, त्या त्यांनी माघारी यावं भाऊ बहिणींनो, त्यांनी माघारी यावं ते तसे ते म्हणतात ना, तर तसं मी आता तसं आता मी वागेन भावा बहिणींनो. कारण की मला अक्कल आली आता भावा बहिणींनो. म्हणजे कसं पात अक्कल नव नव्हती मला पहिलं पहिले पहिले असं केलं काय होतं बाबा, समजा आपल्याला नीट समजून सांगते ते, त्यांचं आपण ऐकायला पाहिजे भावा बहिणींनो. हे झालं पाहिजे तर त्यांच्या तिथं कोण नसतं भाऊ बहिणींनो, आणि वहिनी एकटं असतं त्या, आणि ते माहेरून बारकं पोरगं असतं भावा बहिणींनो. आता मग मला म्हणजे कसं भाऊ आता मला म्हणजे कोणाचं दा दाब दडपण नाही, म्हणजे कसं आता आई आई तर उठे ना बा भाऊ बहिणींनो, तर मला म्हणायचं तिकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, असं कर तसं कर. आई माझं तो तो अजिबात ऐकत नाही माझं. तर बा भाऊ बहिणींनो मला समजा मला कळलंय आणि चुकलंय मला आधी मला कळलं भावा बहिणींनो, मग चुकलंय म्हणजे मी असं असं असतं भावा बहिणींनो, मला नव्हतं माहिती.
तर भाऊ बहिणीला राग वैताग त्या दिवशी मी त्यांना बोलले बरं का, ना असं नाही, पण ते बोलल्या तर पण असू द्या भावा बहिणीनं, त्यांच्यापेक्षा आपण बारकं आहे. म्हणजे ते आपल्याला काय ते चांगलं चांगलं सांगण्याचा प्रश्न आहे, ते म्हणजे दोघं करते ते, पण काय बा भाऊ त्यांचं मी काय करत नाही, अजिबात ऐकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या म्हणजे माझ्यावर त्यांनी लक्ष म्हणजे एवढं लक्ष देत नाही माझ्याकडे. त्यांनी माझ्यावर ल लांब लक्ष केलं बा भाऊ बहिणीनं लांब लक्ष केलं आहे त्यांनी दोघांनी माझ्यावर. त्यांचं काय करत नाही म्हटलं मग ते काय ते मला ते किती वेळा मला सांगता येईल, तुम्ही असं वागा तसं करू नका, असं करू नका. तर भाऊ बहिणीनं मी त्यांचं काय करतच नाही ना आतापर्यंत, त्यांचं काय मी ऐकतच नाही. त्याच्यामुळं ते कसं आहे, त्यांनी विषय मला सो सोडून दिला आहे. बाप त्यांना काय तसं समजून समजून समजवतो आपण, ह्यांना एवढं समजून सांगतोय. आता मोठा भाऊ बी एवढं समजवतोय भाऊ बहिणी, तर रे ऐका ना ऐका ना, म्हणजे असं. आता काय नाही भाऊ बहीण, आता मला कळून चुकलं आहे मला भाऊ बहिणींनो. ना ना ते म्हणतो ना, ते म्हणतो का ना भाऊ बहिणी, ते बरोबर आहे बरं का, काय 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 चुकत नाही भाऊ बहिणीनो, ते म्हणतोच आम्ही आहे म्हणून समजा व्यवस्थित आहे. आम्ही इथनं गेला का नाही कुठं असं भावा बहिणीनं, तर समजा म्हणजे समजा जागेचं समजा करायचं ते होईल म्हणतो, मग म्हणतात पटांगण होईल. ना नाही भाऊ बहिणी बरोबर, त्याचं काय त्याचं काय चुकत नाही. आता बाबा आता मग म्हणजे मला सवय लागली लागली भाऊ बहिणी कुठे बसायची कुठे भेंडायची. आता काम असल्यावर कामावर जातो मी भाऊ बहिणीनं, पण आता ते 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 सवय आता मला बंद करावी लागेल. आता भाऊ बहीण आता आहे आपलं आहे पोरगं मारू असतं घरी भावा बहिणीनं. आता मारू शाळा चालू होईल भावा बहिणीनं, शाळा चालू झाल्यावर मारू शाळेत जाईल. आता मग इथं कोण नाही म्हणलं, आता पोरगं बहिणी असं म्हटल्यावर दोघं बसतील घरी. आणि असं मासलं जा जायचं जाईल मी कामाला भावा बहिणींनो, का काम नसल्या मग मी घरी बसेल. भावा बहिणींनो मला म्हणजे आज मला चुकलं बा, कळून चुकलं कळून इथं कोण नसलं कसं असतं ते नाही. मग भाऊ त्यांना मी लय बोललो. आता इथनं पुढे त्यांना मी काय सकट नाही, त्यांना मी दोघांना सकट काय सकट नाही बोलणार. जे ते ते समजून समजून सांगताल ना मला असं कर तसं कर, आता मी त्यांच्या मनाप्रमाणे वागत बा भाऊ बहिणींनो. पण त्यांनी माझं काय म्हणणं भाऊ, त्यांनी त्यांनी इकडे यावं, त्यांनी इकडे यावं घरी, त्यांनी यावं दोघं दोघांनी.
मागला म्हणजे आता बा भाऊ तुम्हाला माहितीच आहे, मागे बी अशीच भांडणं चालते मध्येच. भाऊ तिकडे गेलेला, तिकडे भाऊ गेलता म्हणल्यावर मग काय झालं भाऊ बहिणींनो, भाऊ तिकडं आहे कामाला आता गेलता. आता भाऊ बनून आता मला बी तेव्हा म्हणजे आता तेवढं तेवढं होतच असतं भांडणं. भाऊ बनून आता मा म्हणजे आता कसं आहे, आता आता गडी पुढं कामाला गेला भाऊ बहिणींनो, मग इथं कोण कोणतरी पाहिजे की गडी मा गडी माणूस तरी पाहिजेत की. तर एकटे बाई येते असते घरी असते भाऊ बहिणींनो. तुम्हाला माहीतच आहे इथली म्हणजे लोक लो लोक इथले कसे आहेत ते तुम्हाला माहीतच आहे की. त्याच्यामुळे ते म्हणजे आता ते काय म्हणले की ते म्हणलं की आता मी तुम्हाला तिकडं राहता कामाला जायचा आणि भाऊजी आता भाऊजी असं कुठं बी हिंडणार, त्यापेक्षा मग मला बी तिकडे गे तिथं सोडा माझ्या माहेरात आणि तसंच मग तिकडं तसंच जावं राहतं कामाला. भाऊ बनवून त्याने निर्णय चांगला घेतला बरं का. पण की म्हणजे माझं काय म्हणणं भाऊ बनवून आता मी काय आता मी आत म्हणजे त्यांचं काय ऐकत नव्हतं भाऊ बहीण, आता येत ना पुढं त्यांचं मी ऐकत भाऊ बहिणींनो. ते ते त्यांना सांगल सांगल असं मी वागणार भाऊ बनवून. जाईन कामाला भाऊ बनवून त्यांना डबा दिल्यावर ते त्यांना बी काय दहा पाच रुपये त्यांना बी देतात भाऊ बनवून आणाय बाजार. स- आता असं आता बा भाऊ असं मग करतो मी ना बाबा भाऊ बनवून. आता मला एक आधार कोणाचाच नाही, म्हणजे आता आहे आता भाऊ आहे वहिनी आहे त्या आता त्या त्या- त्यांचा आता मला आधार आहे भावा बहिणींनो. आणि बाबा आणि तुमचं म्हणजे आता भाऊ तुमचं बरोबर आहे, म्हणजे असं तुम म्हणजे आता म आता बी म म्हणजे कोणी म्हणतं भावा बहिणींनो तू त्यांना तो तू त्यांना तो चांगलं तर त्यांना बोल, त्यांना तू चांगलं बोल, तू त्यांच्या त्यांच्याबरोबर चांगलं बघ, असं वाग, चांगलं कर, म्हणजे ते तुला सांभाळतेली, तू इकडे येऊ नको, तू तिकडे जाऊ नको, असं करू नको. तर भाऊ बहिणींनो मला समजा कळलं आता भाऊ बहिणींनो कसं असतं ते. तर त्यांना माझे भाऊ भाऊ बहिणी हात जोडून त्यांना विनंती करतो की त्यांना इकडे यावं माघारी भाऊ भाऊ बहिणींनो. भाऊ भाऊ म्हणजे कसं भाऊ बहीण मला नव्हतं मग त्यांचं महत्त्व कळलं, म्हणजे भाऊजाईचं काय महत्त्व असतं, भावाचं काय महत्त्व असतं ते आपलं याच्यासाठी सांगतं ते आपलं ते व्हायला भलं व्हायला भावा बहिणींनो.
बाबा तू माझा माझा स्वभाव कसा आहे, मी म्हणजे मला मला तसलं म्हणजे मी कोणाचं ऐकत नाही भाऊ काय भाऊ बहिणीनं. पण मला कसं भाऊ आता कोणाचा मला आधार नाही बा भाऊ बहिणीनं, तुम्हाला सांगतो. आता मला आणलं म्हणजे ह्यांच्याबरोबर राहावं राहावं लागेल, चांगलं वाग वागावं लागेल बा भाऊ बहिणींनो. एवढं तर आता मग माझ्याकडं तेवढं आता तेवढं आता बघा माझ्याकडं आहे बघा पर्याय भाऊ बहिणींनो. ह्याच्या पुढं कमी काय सांगू शकत नाही आता. ते म्हणतात ना बा भाऊ बहिणींनो, भाऊजाई भाऊ आईचं बापाचं म्हणजे ह्यांच्या आई वडील त्यांच्यात असते ती, त्यांची माया असते. आई वड आई वडील आई बापाची माघार भावा बहिणींनो, आपला आई बाप भावानं भाऊजाईच असते ती. तर मी लय म्हणजे भावा मला खूप मला कळून चुकलं भावा बहिणींनो. आता आई बापाच्या माघारी आता भाऊ भाऊजाईला नीट चांगलं बोलून व्यवस्थित बोलून आपलं त्यांच्या बरं राहायचं भावा बहिणींनो. चला भाऊ बहीण मग का चुकलं असं माझा नक्कीच मला कमेंट करून तुम्ही सांगा. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.